आढळराव ये.
आढळराव साहेबांचं कार्य सगळ्यात बेस्ट आहे.
ना आता हे कांद्याला बाजार नाही, काय नाही.
ज्याचं कार्य चांगले तो माणूस हवा आम्हाला, बाकी काहीच नको.
साहेबांनी भरपूर काम आणले अंकुश साहेबांनी. तो निधी निधी आमदारांनी दिलाय का कोल्हेने दिलाय हे नाही सांगता यायचं आपल्याला.
तुम्हाला काय समस्या असेल तर मांडावा.
येनोले कोल्हे पण येईन निवडून आणि कोल्हेला काय आजच्या टायमाला पैसे बिशे वाटप झाले तर को- को- कोल्हे येईन आणि त्याला काय
कोल्हे साहेब जर पडले, मेन माणूस अंकुश शेठ आमले, आम्ही त्याच्यासोबत.
काय आता इलेक्शन तर जवळ आलेलं आहे, आढळराव येणार, कोल्हे पण येतील, काय वाटतं तुम्हाला?
काय येईन आढळराव ये
हं?
आढळराव येते आणि त्याला काय.
आढळराव का बरं?
हा पहिले कामं चांगले आहेत त्यांच्याकडे, भरपूर कामं आहेत. स्वतः फिरले होते ते.
मग जनतेमध्ये ते फिरणारे होते.
हा मग ते- ते जेव्हा हे होते खासदार होते तेव्हा ब- म्हणजे बऱ्याच वेळा आमच्या गावाला भेटी देऊन कामं केलेली त्यांनी आमची.
बर, म्हणून आढळरावांना मत द्यायचे आणि कोल्हे का नको आहेत?
हा. नाही ना, ते आलेच नाही. त्यांनी काय असं केलंय काय म्हणजे विकास काय आपल्या आता आपले आपण शेतकरी समाज आहे.
अल
आता शेतकरी समाज असून आता हे कांद्याला बाजार नाही, काय नाही, म्हणजे याच्यावर कधी कुठं मिटिंग नाही किंवा बुवा शेतकऱ्यांना द- दहा लोकांना घेऊन काही कामं नाही ना, असं कुठंतरी आवाज उठवायला पाहिजे होता का नाही आपल्या माणसांसाठी.
पण कोल्हे तर अं, यांनी पाच सहा महिन्यापूर्वी आंदोलन केलं होतं कांद्याबाबत.
ते असं असं करून काय उपयोग? ते आता इलेक्शन आले म्हणून आता आले ना,
बर,
इलेक्शन आले म्हणून आले, याच्या आधी का नाही आले? याचे
म्हणजे याच्या अगोदर बी कांद्याला रेट नव्हता तेव्हा कोल्हे नव्हते.
नव्हते ना, कुठं आले ते?
बर, विकास कामं वगैरे झालेत का तुमच्या भागात काही कोल्हेंच्या माध्यमातून?
हा कामं झाले तशी. आता तो निधी निधी आमदारांनी दिलाय का कोल्हेने दिलाय हे नाही सांगता यायचं आपल्याला, कारण माहिती नाही म्हणल्यावर ना काय चुकीचं बोलण्यात मजा नाही.
काय जनतेची प्रतिक्रिया काय येऊ शकते? आढळराव की कोल्हे?
येनोले कोल्हे पण येईन निवडून आणि कोल्हेला काय लाज हा लाचच्या टायमाला पैसे बिशे वाटप झाले तर को- को- कोल्हे येईन आणि त्याला काय
कोल्हे येऊ शकतात, आढळराव बी येऊ शकतात. आणि पैसे नाही वाटल्यावर
नाही येणार मग.
जमला. काय नाव आहे तुमचं?
उकिरडे.
उकिरडे सर नमस्कार.
हम्म.
आढळराव की कोल्हे?
ते माझे खासदार आहेत.
ते काय होतं माहिती का,
आढळराव.
हां,
हम्म.
आढळरावांचं नाव घेतात या लोकांना रागच येतो. काय.
पहिले खासदार होते ना, आता अमोल कोल्हे होते की या पंचवार्षिकला, बरोबर ना?
हां हो बरोबर.
मग आता पहिले ते माझे खासदार ते होते, आता हे आहेत अमोल कोल्हे.
हां, कोणाचं काम चांगलं आहे?
काम मी तर म्हणतो आता गावामध्ये इथं खासदारांनी या यायलाच पाहिजे ना प्रत्येक गावामध्ये, निदान निदान दोन महिन्यातून सहा महिन्यातून एकदा तरी एखादा राऊंड मारायला पाहिजे. आमच्याकडे कुठला खासदार येत पण नाही आहे.
बरं, अडचणी सम
ज्यावेळेस अडचणीच्या वेळेस सहकार्य तसं पाहिलं गेलं ना, तर पहिलं तर मी म्हणतो आढळराव साहेबांचं कार्य सगळ्यात बेस्ट आहे. आणि अमोल साहेब येतात तर फक्त ते काय होतं, गावातले जे मी मोजकी माणसं जे आहेत मॉडली स्टँड, त्यांच्याच गाठी भेटी घेतात आणि त्यांच्यासोबतच चर्चा करावं.
काही सल्ला मसलत करायची ते करतात तर निघून जातात.
म्हणजे गाव पुढाऱ्यांच्या सोबत असतात, गावकरी बाजूला राहतात.
असं नाही नाही हा गावकरी बाजूलाच राहतात. गाव मी तर म्हणतो घराघरामध्ये जावा, विचारावा ना, प्रत्येक आळीमध्ये जावा, गावा घरात नाही जावा पण आळी जाऊन प्रत्येकाला विचारावं ना त्यांनी, तर तुम्हाला काय समस्या असेल तर मांडावा, त्याचं निदर्शन आम्ही काढू, सोल्युशन काढू आम्ही.
मग गाव पुढाऱ्यांचं काय, म्हणजे आता गाव पुढारी आधी
गाव पुढाऱ्यांचं मी काय म्हणतो का, पुढाऱ्यांच्या हातात तर राजकारण म्हणजे जरी असलं तरी त्यांच्या थ्रू पण असावा, पण असा असावा का प्रत्येक माणसाला समान अधिकार मिळावा, अशा पद्धतीचा खासदार मिळावा, याची इच्छा आहे, बाकी काहीच नाही.
बर बर म्हणजे कोल्ह्यांची चूक होती का गावामध्ये आत?
नाही, चुकाचा विषय नाही. एक मिनिट, आपल्याला चूक कोणचीच काढायची नाही.
बर.
मी कुठल्या पक्षाचं पण नाही, पहिली पहिला मुद्दा मेन मी कुठल्या पक्षाचा नाही. ज्याचं कार्य चांगले तो माणूस हवा आम्हाला, बाकी काहीच नको आम्हाला. ओके.
मग आता कोण आहे तसा माणूस?
माणूस आता त्यांनी तसं कार्य करून दाखवलं असतं. आता शरद सोनवणे आमदार झाले का नाही, त्यांनी पहिलं आमदारकीच्या अगोदर त्यांनी भरपूर गावांमध्ये कामं केली म्हणून आमदार झाले ते. मग माणसांनी स्टँड कसं कमवलं का, त्यांनी समाजामध्ये माणसांची इज्जत कमवली पहिल्यांदा, तदनंतर हा विश्वास कमवला, तदनंतर आमदार झाले का नाही.
विश्वास जिंकला.
तसा मी तर म्हणतो प्रत्येक खासदारांनी सुद्धा तसा विश्वास कमवावा आणि त्याच्या पाठीमागं सगळा समाज असू शकतो, त्याच्याबद्दल काहीच नाही विषय.
हा, पण असं कोण आहे कोल्हे की आढळराव?
हां, आता अजून पण नाही सांगते, पण बेस्ट तसं तर बेस्ट अमोल कोल्ह्यांना एकच पंचवार्षिक भेटली,
बेस्ट कोण आहे? हम्म.
खासदारांना दोन पंचवार्षिक भेटल्या, पण त्यांचं पण कार्य चांगले आहे असं माझ्या हिशोबाने एक मी म्हणतो.
मग अमोल कोल्हेंवर टीका अशी केली जाते की लोकांच्या संपर्कात नाही.
नाही, टीका नाही, टीका टीका एक मिनिट, टीका नाही करावा, टीका नाही करावा, टीका करणं चुकीचं आहे मी तर म्हणतो.
नाही, आम्ही नाही करत.
पण कार्य तसं केलं ना तर त्याच्या पाठीमागं मी तर म्हणतो आका समाज असू शकतो, बरोबर ना?
बर. म्हणजे आता कोणतीच सांगू शकत नाही की कोल्हे येईल का आढळराव येईल.
नाही सांगू शकत नाही, नाही सांगू शकत. काय होतं आता दोन बोटांमधले एक बोट चॉईस करायला सांगितलं कुठल्याही व्यक्तीला, तर तो एक चॉईस केलं तर एखाद्या आपल्याला माहीत असतं का दोन्ही पण खरीच आहेत, पण त्याच्यातले एक खरं असतं एक खोटं आपण ठरवू शकतो का नाही. तसं आहे याच्यात सांगू शकत नाही. आता मी समजा तुम्हाला म्हटलं बाबा कोल्हे साहेब येतील, पण कोल्हे साहेब जर पडले तर माझी बाजू पडती झाली ना त्यावेळेस, असं होतं ना.
नाही नाही, कोण येईल आपल्या हातामध्ये नाही, आपल्याला मतदान करायचं असं योग्य त्या व्यक्तीला.
पण कसं होतं प्रत्येकाचं मत मतावरती सगळं आहे.
हं.
मी तो प्रत्येकाच्या विचारसरणीवरती अवलंबून आहे. ज्याची विचारसरणी जशी आहे त्या पद्धतीने जे निवड चांगली करतील त्या पद्धतीने त्यांना यश मिळू शकतं.
काय इथल्या जनतेचं काय वाटतं कौल एकंदरीत?
बस हेच. कौल तसं आता नाही सांगू शकत. आमचं गाव असं आहे का, आमचं गाव तसं पाहिलं तर राष्ट्रवादीचं आहे, जवळ सत्तर टक्के राष्ट्रवादी आहे, बाकीचे पक्ष आहेत. त्याच्यात काय होतं का सगळे पक्ष आणि एक ज्यावेळेस गाव हा सत्तर टक्के.
सत्तर टक्के सत्तर.
आणि दुसरी गोष्ट अशी का आमच्या गावचं कुठलंही कार्य जरी असलं तरी सगळे पक्ष एकत्र मिळून काम करतात, त्याच्यामुळं पक्षाचा डिपेंड नसतो आमच्या डिंगोर गावामध्ये तरी.
तुमच्या डिंगोरे गावचे जे जेडपी सदस्य आहेत अंकुश शेठ, ते आता कोल्हेंच्या सोबत आहे.
हां हां त्या माणसाचं कार्य चांगलं आहे, त्याच्याबद्दल त्यांच्याबद्दल आम्हाला शंकाच नाही.
मग कार्य चांगलं आहे ना,
ते मामा आहेत आमचे आणि मी तर हा माणूस बेस्ट आहे,
माणूस बेस्ट आहे.
माणूस बरं आहे.
त्याच्याबद्दल कामच नाही. आमच्या गावची कामं झाल्यात ना, आम्ही समाधानी आहे त्यांच्याबद्दल.
बर.
बोलाय आमच्याकडे शब्दच नाही.
त्यांनी भरपूर काम आणले काम.
त्यांनी इ- आमचीच नव्हे, त्यांनी मडपट्टा जे आहे ना झेडपीचं जेवढे आहे ना त्यांच्या हातात, तेवढी कामं कामं त्या माणसाने केलीत.
तुम्हाला काय सांगितलं काम? तुम्हाला काय सांगितलं? काम भरपूर झाले, काम काम भरपूर झाले.
त्या अंकुश मामाबद्दल बोलायचा विषय
अंकुश आमलेंनी सांगितलं की आढळराव आढळरावना नको तर आपल्याला कोल्हेंना मतदान करायचंय, तर काय होईल? मी गावातून कसा कौल
नाही,
करू ना, गावाचा
राहील
व फेरबदल होऊ शकतो ना.
गावाचा विकास होत होत असून तर आम्ही त्यांच्या मागे राहू.
विकास विकास जर होत असेल ना प्रत्येक गावचा, आमच्याच नव्हे हा, मी तर म्हणतो जेवढे गावं त्यांच्या अंडरमध्ये आहेत प्रत्येक गावचा बदल जर होत असेल तर अवश्य त्या माणसाला सपोर्ट करावा प्रत्येक गावाने.
कोल्हेंना?
हा, कल्याणला बस.
मग समजा कोल्हे निवडून आले आणि विरोधात राहिले तर मग विकास होईल का?
हां हा होऊ ना, लय वेळा होणार ना.
होऊ शकतो.
हा होऊ शकतो. आणि त्यांनी करावं पण, त्यांनी जसं त्यांना अ, समाज त्यांना जसं सपोर्ट करतो ना, तसं त्यांनी पण सपोर्ट समाजाला करावा, प्रत्येक गावाला करावा. मी तर म्हणतो प्रत्येक घराघरात जाऊन करावा, आणि जर केला ना तर अतिउत्तम आहे.
आता शरद आमदार महेश होतो, भरपूर निधी आणला होता, म्हणजे त्यांच्या वर काही नसताना सुद्धा भरपूर निधी आणला होता.
भरपूर निधी आणला होता. आणि त्याचं आहे ना काय म्हणतो, काही गावांना अक्षरशः येणाऱ्या मुलांना रस्ते खराब आहेत, काहींना लांब आहेत, त्यांना सायकली नाही आहेत, भरपूर आहे त्याच्या मागं कारण भरपूर. ते आता ते बघणार ते आहेत, आपण नव्हे.
म्हणजे आत्ताच नक्की कोण आहे सांगू शकत नाही, अजून दिवस जायचे आहेत, मग नंतर कौल
हा नक्की नाही नाही.
अजून तळ्यात अजून
स्पष्ट होईल.
हा हा ते स्पष्ट होईल.
तळ्यात मळ्यातच अजून
तळ्यात मळ्यातच आहे, पण कसं आहे तर मी तर म्हणतो जो माणूस कार्य चांगलं करेल त्याच्या पाठीमागं अख्खा समाज आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण तो माणूसच अजून ते आला नाही ना.
आजच्या हा
आता तुम्ही लावलंय अतुल बेनकेंचं टी शर्ट घातले, काय समजायचं?
नाही असू द्या, नाही असू द्या की असू द्या.
नाही हो.
मी काय म्हटलं, मी कुठल्याही पक्षाचा नाहीये, माझ्याकडे बस सेनेचं पण आहे, शरदाचं पण आहे, माहिती आहे का, आपला आपला माणसाचं पण आहे.
हा, अच्छा. <laughs> नाही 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 राहू राहू दे राहू दे.
एक मिनिट, घालण्यात म्हणजे घालण्यात आणि बोलण्यात याच्यातले बदल असतो सर.
नाही नाही नाही, आम्ही आपलं बोललो. अहो ठीक आहे, शर्ट आम्ही घालू शकतो,
एक मिनिट,
आता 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 भाऊ भाऊ कुंभार आहेत ना आमच्या याला
असं काही नाही. हा.
आता बघू घातलं मी, आम्ही शिवसैनिक झालो का?
पालखीच्या वेळेस पालखीच्या वेळेस पालखीच्या
नाही.
असं नाही, आमच्या पालखीला सगळी बघू शर्ट असतात.
वेळेस म्हणजे ते आम्हाला इथं आम्ही शिर्डीची इथून पालखी जाते तेव्हा भाऊ कुंभारांनी पण आम्हाला टी शर्ट वाटले होते. तांबे साहेबांनी एकदा दिले ते. म्हणजे प्रत्येकजण देवासाठी करतंय ना, सहकार्याची भूमिका आहे त्याच्यामध्ये.
आम्हाला सगळ्यांचं सहकार्य आहे.
अतुल बेनके तर आढळराव पाटलांच्या सोबत आहेत, बरोबर?
हम्म.
त्यांनी सांगितलं तर काय होईल बरं?
नाही त्यांचं आता आम्ही नाही त्यांच्याबद्दल आम्ही नाही सांगू शकत, आमच्या शब्दच नाही सांगायला सर.
ते काय होतं माहिती आहे का, आता ते साहेबांनी भरपूर काम आणले अंकुश साहेबांनी. मग उद्या बुवा ते त्यांनी सांगितलं पोरांना का आपल्या गावाचा अजून विकास करायचा तर त्यांच्या पा मागं जाऊ शकतो ना आपण.
आम्ही हा आमचा मेन माणूस अंकुश शेठ आमले, आम्ही त्याच्यासोबत.
हा गावात
ते सांगतील तसं होणार.
हा ते सांगतील त्या पद्धतीने आमचं गाव अख्खं चालू शकतं, कारण विकास त्या माणसाने केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहे.
हा होय. आणि इथून इथून खालच्या पट्ट्याचा म्हणजे प्रत्येक गावोगावी भरपूर विकास केलेला आहे त्यांनी.
इथून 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 बारा बाड्या गेले ना तुम्ही, मर बाडा मर बाडा बाड्या म्हणत्या त्याला, अख्ख्या त्या गावांचा सगळ्यांचा सपोर्ट अंकुश शेटला आहे, कारण तो माणूस एक नंबर आहे.